जनसंघर्ष अर्बनच्या शेकडो ठेवीदारांनी जिल्हाधिकाऱ्यांची घेतली भेट, ठेवी परत मिळवून देण्याचे मागणीचे जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. जनसंघर्ष अर्बनच्या फसवणूक प्रकरणात ठेवीदार आता आक्रमक झाले आहे. जनसंघर्षचे संचालक प्रणित मोरे यांनी शेकडो ठेवीदारांची पन्नास कोटीच्या जवळपास फसवणूक केली. या प्रकरणी दिग्रस पोलीस ठाण्यात सात संचालक सभासदावर गुन्हे दाखल करून तिघांना अटक केली. मात्र मुख्य आरोपी प्रणित मोरे एका महिन्यापासून फरार आहे. प्रणित मोरे आणि त्यांच्या कुटुंबियांना अटक करावी, तसेच संचालक सभासदांची मालमत्ता जप्त करून ठेवीदारांची ठेवी परत मिळवून द्यावी, यासाठी ठेवीदार आक्रमक झाले आहे. आज दिनांक आठ जानेवारी रोजी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया हे दिग्रस येथे आले असता दिग्रसच्या शासकीय विश्रामगृह येथे पीडित ठेवीदारांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन प्रणित मोरेसह फरार संचालक आणि सभासदांना अटक करून त्यांची मालमत्ता जप्त करून मालमत्तेची विक्री करून ठेवीदारांची ठेवी परत मिळवून देण्याची मागणीचे निवेदन पीडित ठेवीदारांनी जिल्हाधिकारी यांना दिले. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी ठेवीदारांना न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले.